आणि आता बातमी आहे कोल्हापुरातून. ऊस दरासाठी शेतकऱ्यांचं आंदोलन आणखी चिघळण्याची शक्यता आहे आणि कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात बोलवण्यात आलेल्या पहिल्या बैठकीमध्ये कोणताही तोडगा न निघाल्यानं साखर कारखान्यांची भूमिका मान्य नसल्यानं शेतकरी संघटनाही आक्रमक झाल्या. जिल्हाधिकारी, साखर सहसंचालक, आयुक्त, माजी खासदार राजू शेट्टी, सर्व शेतकरी संघटना आणि काही कारखान्याचे कारखाना प्रतिनिधी यांची दोन तास बैठक झाली. तर F R P मोडतोड करणाऱ्या साखर कारखान्यांवरती कारवाई करण्याची शेतकरी संघटनांची मागणी आहे. महायुतीतील समन्वय समितीच्या सदस्यांची संध्याकाळी सहा वाजता बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये महायुतीतील प्रतिस्पर्धी नेत्यांना दिले जाणारे पक्षप्रवेश, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं शक्य तिथे युती अशा वेगवेगळ्या विषयांसंदर्भात बैठकीत चर्चा होणार आहे. तिन्ही पक्षांमध्ये समन्वय राहावा या अनुषंगानं बैठकीमध्ये चर्चा होण्याची देखील शक्यता आहे. तर मंत्री शंभूराज देसाई यांच्या बंगल्यावरती ही बैठक होण्याची देखील शक्यता आहे.